tharalatarmag या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की सायली, कल्पना, अस्मिता किल्लेदारांच्या घरी आलेले असतात. त्यांना बघून प्रिया प्रतिमाला बोलते, ह्या पाहुण्यांना मी आमंत्रण दिलंय का? नाही ना? मग ह्यांचा मान राखण्याची मला काहीच गरज नाही. कोर्टात एकदा खोटी साक्ष काय दिली, मला आयुष्यभराची शिक्षा देताय. तू आईपेक्षा वैरीण वाटतेस मला. हे रविराजही ऐकतो. प्रिया हे सर्व बोलून तिथून निघून जात असते, पण सायली प्रियाला थांबायला सांगते आणि तिला ओढत आणत प्रतिमाच्या समोर उभं करते आणि बोलते, माफी माग त्यांची, आईचा अपमान करण्याचा गुन्हा केलायस तू प्रिया. पण प्रिया बोलते, तू कोण मला हे सांगणारी माझ्या आईशी मी कसं वागायचं ते? तुझ्या आईबाबांचा पत्ता नाही आणि तू माझ्या आईबाबांवरून स शहाणपण शिकवतेस. हे ऐकून प्रतिमा प्रियाच्या सणसणीत कानाखाली वाजवते आणि बोलते, तुझी हिंमत कशी झाली सायलीच्या आईबाबांबद्दल बोलण्याची? आता अर्जुन सायलीच्या आईबाबापर्यंत पोचताना काय काय सत्याचा उलगडा होतो हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.